रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिड टाऊनचा पदग्रहण सोहळा संपन्न. अध्यक्षपदी अरुंधती महाडिक तर उपाध्यक्षपदी मीरा कुलकर्णी यांची निवड. गरजू महिला, ज्येष्ठ नागरिक, युवती यांच्यासह समाजातील सर्वच घटकांसाठी काम करण्याची महाडिक यांची ग्वाही. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिड टाऊनच्या अध्यक्षपदी अरुंधती महाडिक यांची तर उपाध्यक्षपदी मीरा कुलकर्णी आणि सेक्रेटरीपदी बी एस शिंपुगडे यांची निवड झाली आहे. नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा गुरुवारी एका शानदार समारंभात संपन्न झाला. दरम्यान रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिड टाऊनच्या वतीनं गरजू महिला, ज्येष्ठ नागरिक, युवती यांच्यासह समाजातील सर्वच घटकांसाठी काम होईल असं नूतन अध्यक्षा अरुंधती महाडिक यांनी नमूद केलं. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिड टाऊनचे यंदा सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. सुवर्ण महोत्सवी वर्षातील नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा गुरुवारी एका शानदार समारंभात पार पडला. इन्स्टॉलिंग ऑफिसर म्हणून रोटरी पुण्याच्या माजी प्रांतपाल मंजू फडके यांची उपस्थिती होती. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिड टाऊननं सर्वसामान्य आणि वंचित घटकांच्या विकासासाठी काम करावं असं आवाहन मंजू फडके यांनी केलं. देशातील रोटरी क्लबच्या अन्य शाखांपेक्षा रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिड town उल्लेखनीय काम करेल आणि नावलौकिक प्राप्त करेल असा विश्वास फडके यांनी व्यक्त केला. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांचीही प्रमुख उपस्थिती होती. सामाजिक क्षेत्रात अधिक जोमानं काम करण्यासाठी अरुंधती महाडिक यांना रोटरीचं व्यासपीठ मिळालंय, त्यातून समाजातील अनेक अडीअडचणी दूर होतील असा विश्वास खासदार महाडिक यांनी व्यक्त केला. क्लबच्या समाजोपयोगी उपक्रमांना आवश्यक ती शासकीय मदत मिळवून देऊ अशी त्यांनी ग्वाही दिली. तसंच रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिड टाऊनसाठी खासदार महाडिक यांनी दहा हजार अमेरिकन डॉलर मदत निधी जाहीर केला. पदग्रहण सोहळ्याला नासिर बोरसदवाला, डॉक्टर दीपक जोशी, सचिन माने, ऋषिकेश जाधव, सचिन लाड, राहुल पाटील, दिग्विजय पाटील, योगेश अडसुळे, विकास राऊत, अनिकेत अष्टेकर, पृथ्वीराज महाडिक, विश्वराज महाडिक, कृष्णराज महाडिक, वैष्णवी महाडिक आणि मंजिरी महाडिक यांच्यासह भागीरथी संस्था आणि रोटरीचे सदस्य उपस्थित होते.